गेल्या काही वर्षात लाखो भारतीयांनी आपलं भारतीय नागरिकत्व सोडलंय. होय, दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस पर्यंत तब्बल दोन लाख सोळा हजार लोकांनी भारत सोडला. राज्यसभेत आपचे खासदार राघव चड्डा आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना परराष्ट्र राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंग यांनी मागील वर्षांची काही आकडेवारी सांगितली, ज्यात दोन हजार एकोणीस मध्ये एक पूर्णांक चव्वेचाळीस लाख, दोन हजार वीस मध्ये पंच्याऐंशी हजार, दोन हजार एकवीस मध्ये एक पूर्णांक त्रेसष्ट लाख आणि दोन हजार बावीस मध्ये सव्वा दोन लाख लोकांनी नागरिकत्व सोडलं. पण का? यामागचं कारण काय आणि ही लोक कुठे जातात? तर अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया, युके यांसारख्या ठिकाणी. का? तर तिकडे उच्च शिक्षण, चांगल्या नोकऱ्या, व्यवसायाच्या संधी आणि सुरक्षित जीवनशैली आहे यासाठी. विशेषतः doctors, nurses, I T professionals आणि श्रीमंत लोक परदेशात स्थलांतर करतायत. सध्या एक कोटी सत्तर लाख भारतीय परदेशात राहतात. दरवर्षी दोन लाख विद्यार्थी परदेशात शिकायला तर जातात, पण पंच्याऐंशी टक्के लोक परत येतच नाहीत. सरकारचं असं म्हणणं आहे की भारताचा डायस्पोरा म्हणजेच परदेशात राहणारे भारतीय देशासाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरतात. ते विदेशातून मोठ्या प्रमाणात रक्कम देशात पाठवतात आणि विविध क्षेत्रात गुंतवणूकही करतात. पण विरोधक म्हणतात की चांगल्या संधीसाठी लोक देश सोडत असतील तर नक्कीच काहीतरी गडबड आहे. पण तुम्हाला काय वाटतं, आपल्या देशात संधी नाहीत का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.